नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा MH news चॅनलवरती सहर्ष स्वागत. तरी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकसभेनंतर आता विधानसभा निवडणुकीसाठी सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. तर महाविकास आघाडी आणि महायुतीसमोर सर्वात मोठा प्रश्न म्हणजे जागा वाटपाचा आहे. कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार याकडे सर्व पक्षांचे लक्ष लागून आहे. या दरम्यान महायुतीची जागा वाटपाची रणनीती ठरवण्यात येणार आहे. तर महायुतीचे जागा वाटप जवळपास निश्चित झालं आहे. तर 20 ऑगस्टला जागा वाटपाची अधिकृत घोषणा होईल अशी माहिती मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. तर अंबाबाईचे दर्शन घेऊन तिन्ही पक्षाचे नेते जागा वाटपाची घोषणा करतील असे उदय सामंत यांनी म्हटले. तर विधानसभा निवडणुकीची पक्षाची संपूर्ण जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांच्या खांद्यावर देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. तर विधानसभेची जागा निश्चित अधिकृत अधिकार मतदारसंघातील फेरबदल करण्याचे अधिकार देवेंद्र फडणवीस यांच्या खांद्यावर आहे. तसेच पक्षांतर्गत उमेदवार आणि मतदारसंघात निश्चित करण्याचे देवेंद्र फडणवीस यांच्यावर जबाबदारी आल्याची माहिती आहे. मात्र महायुतीचे निर्णय वरिष्ठ पातळीवर मंत्रिपक्षांशी चर्चा करून घेतले जाणार आहे. आणि या दरम्यान 16 ऑगस्टला भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येतील. भाजपाचे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे नेते अतुल भोसले यांच्या मतदारसंघात भाष्य जनसंवाद मेळावे होणार आहेत. तर या भव्य कार्यक्रमासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराजे देसाई यांच्यासह इतर महायुतीचे महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील.